विदर्भरामध्ये आता आंदोलन आणि मोर्चे काढले जाते, मात्र आज विदर्भ जो विदर्भ ओबीसींचा गड आहे त्या विदर्भामध्ये जे आहे ते या सरकारच्या 2 सप्टेंबरच्या GRच्या विरोधात जो आहे तो महामोर्चा काढला जाणार आहे. या महामोर्चाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि या महामोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी ओबीसी नेते प्राध्यापक laxman hake देखील नागपूरमध्ये दाखल झालेले आहेत. ते स्वतः आपल्यासोबत आहेत. राज्यभरात हे सगळे आंदोलन मोर्चे सुरू आहेत, मात्र नागपुरातून हा मोर्चा निघतोय. काय तुमची मागणी असणार आहे? 2 सप्टेंबरच्या GR बाबतीत सरकार काही भूमिका घेत नाही आहे, या मोर्चाचा तुम्हाला वाटतोय दबाव पडेल सरकारवर?
निश्चित आम्ही जर सरकारला आमच्या संविधानामधल्या किंवा कायद्यानं आम्हाला जे मंडल आयोगाच्या माध्यमातून आरक्षण मिळालं हे प्रतिनिधित्वाचं आरक्षण आहे. ज्यांचं ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन इथल्या व्यवस्थेमध्ये नाही त्या लोकांना हे रिझर्वेशन दिलं आहे. ही न्यायालयाची भाषा, मंडल आयोगाची भाषा, सामाजिक न्यायाची भाषा, बलुत्या अलुत्याची भाषा, भटक्या विमुक्त जाती जमातीची भाषा जर इथल्या लोकनियुक्त आमदार खासदारांना, जे कारखानदार आहेत, जे पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा याच्या पलीकडे ज्यांची अवकात नाही, कुवत नाही, अशा विखे पाटलाच्या उपसमितीच्या अध्यक्षपदाच्या सांगण्यावरनं जर ओबीसीचं आरक्षण संपणार असेल, जर ओबीसीचं आरक्षण संपवणारा 2 सप्टेंबरचा गव्हर्नमेंट रिझोल्युशन गव्हर्नमेंट पारित करणार असेल आणि आम्हाला त्याच्या विरोधामध्ये जर रस्त्यावर उतरावं लागत असेल तर आम्ही लोकशाहीमधल्या सर्व आयुधांचा वापर करणार. पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन जर एखादा माणूस आज नागपूरमध्ये जर ओबीसींच्या हिताची ठामपणे भूमिका घेत असतील तर त्यांना सपोर्ट करणं, त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होणं हे आम्ही आमचं ओबीसी आंदोलक म्हणून कर्तव्य समजतो.
तुम्ही कर्तव्य समजता, तुम्ही नागपूरला दाखल झाले, मात्र आता दुसऱ्या बाजूने मराठा समितीचे जे अध्यक्ष आहे vikhe patil यांनी काल जरांगे यांची त्यांच्या घरी जाऊन भेट केली, काही चर्चा देखील झाली आहे.
जरांगेची भाषा कारखानदार असणारे, सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता, बिनबुडाचा लोटा, ज्याला पक्ष विचारधारा काही नाही, हे कधी काँग्रेसमध्ये असतात, कधी शिवसेनेबरोबर असतात, कधी भाजपबरोबर असतात. हे तत्वच्युती करून सत्तेमध्ये बसणं हा विखेंचा गुणधर्म आहे. आणि radhakrishna vikhe patil नावाचा माणूस सामाजिक न्यायासाठी, रिझर्वेशनसाठी काहीतरी GR काढायचा आणि त्याचा अध्यक्ष बनतो, हे मला वाटतंय गव्हर्नमेंटचं खरं गव्हर्नमेंटला पारितोषिक दिलं पाहिजे की वायनरी चालवणारा, कारखाना चालवणारा, पैसे कमवणाऱ्या माणसाला सामाजिक न्यायासाठी जे रिझर्वेशन दिलं जातं त्या समितीचा, त्या उपसमितीचा अध्यक्ष बनवलं जातं. आणि पुन्हा ते आता गुलाल लावून फिरतंय सगळ्या महाराष्ट्रामध्ये. याला वाटतंय मी मुख्यमंत्री होतोय. अरे तुझी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काय वाताहत झाली ते बघ ना. जिल्ह्याच्या पलीकडे तुला लूत भरलेलं कुत्रं विचारत नाही आणि तुला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडतात. आणि आता ओबीसीचं आरक्षण संपवल्यावर तुझं हे दिवा स्वप्न तुला निश्चित बघायला भेटेल.
जे आता मधात हायकोर्टामध्ये सुनावणी झाली त्यावर देखील सुनावणी घेण्यास त्या GR विरोधात सरकारनं कोर्टानं नकार दिला, त्यामुळे आता त्या GRला स्टे आहे. इथून पुढे तुमची काय भूमिका असेल? हा GR रद्द होण्यासाठी जे वाटेल ते करायला तयार?
निश्चित वाटेल ते करायला तयार आहोत. आणि माननीय न्यायालयानं फक्त काय बोललंय की अशी अंतरिम स्थगिती देण्यासाठी आम्हाला शासनाचं पहिलं ॲफिडेविट मिळू द्या. आता शासन कधी देईल, 2 आठवड्यांनी देईल का इलेक्शन संपल्यावर देईल का पुढच्या वर्षी देईल, हे त्यांच्या निवडणुकीच्या गणिताच्या दृष्टिकोनातून ते राजकारण करतील.
विरोधी पक्ष अजून कोण, कुठली काय माणसं, कोण आमदार खासदार, ह्यांना निवडणुका आल्यानंतर आमची ओबीसीची घरं, वाडे, वस्ते, तांड्या दिसतील, आमच्याकडे येतील, त्यावेळी आम्ही त्यांना विचारू की बाबा आम्ही आमच्या 4 पिढ्यांनी आम्ही तुम्हाला आमदार खासदार केलं, मंत्रिपदावर पाठवलं, तो आमचं आरक्षण जात असताना तुम्ही नक्की काय करत होता? हा जाब इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही त्यांना निश्चित विचारू.